PUSHPAI YUVAK KALYAN PRATISHTHAN संचालित कृष्णा इंटरनॅशनल डे स्कूल, आर्मी base स्कूल, केसरबाई मोरे नॉलेज सिटी, मुक्काम पोस्ट काझड, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. आपल्या मुलांना चांगले आणि दर्जेदार शिक्षण मिळावे प्रत्येक पालकांची इच्छा असते, पण फक्त दर्जेदार नको तर संस्कारमय शिक्षणाची सुद्धा आवश्यकता असते. तीच पालकांची सुद्धा इच्छा असते. कृष्णा इंटरनॅशनल डे स्कूलच्या माध्यमातून पूर्ण करत आहोत संस्कार, दर्जेदार शिक्षण आणि त्याचबरोबर सैनिकी प्रशिक्षण आम्ही देत आहोत. ज्या मुलांचा पाया भक्कम असतो तो ज्ञानाच्या क्षेत्रात कुठेही अडणार नाही, कारण मुले हीच प्रत्येक पालकांची संपत्ती असते. आपल्या मुलांना योग्य असे संस्कार देण्याचा प्रयत्न कृष्णा इंटरनॅशनल डे स्कूल आर्मी base स्कूलच्या माध्यमातून करण्यात येत आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी स्काउट व गाईड, NCC सर्व प्रकारचे प्रशिक्षण देणे हाच उद्देश पुष्पाई युवक कल्याण प्रतिष्ठानचा आहे. आपण आमच्यावर आपल्या पाल्याची जबाबदारी टाकली तर ती जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडली जाईल. प्रवेश प्रक्रिया सुरू 2024-25, इयत्ता पहिली ते दहावी. आजच संपर्क करा. प्राध्यापक सुनील मोरे सर, 9545450289. कृष्णा इंटरनॅशनल डे स्कूल, आर्मी base स्कूल, मुक्काम पोस्ट काझड, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.